तर नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, कशा तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. मी अगदी मस्त आणि मजेत. छोटंसं आयुष्य आहे, सुखा समाधानाने समृद्धीने जगा. कुठं जीवाचा वनवा करून घेता, बरोबर? आमच्या कोल्हापूरच्या भाषेमध्ये हा शब्द खूप जास्त फेमस आहे, वनवा. ओके, कधी कधी तोंडातून निघून जातो. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ RVNL बद्दल. अर्थातच सगळ्यांचा फेवरेट आणि चहिता स्टॉक आहे. एक PSU stocks असून सुद्धा खूप एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स या ठिकाणी या कंपनीने दिलेले आहेत. आणि आत्ता मित्रांनो कंपनीने डिव्हिडंडसुद्धा अनाऊन्स केलेला आहे आणि एक मोठं कॉन्ट्रॅक्ट ह्या कंपनीला मिळालेलं आहे. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आपल्याला शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक चांगली तेजी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो ह्याविषयीच आपण माहिती घेऊया की ह्या स्टॉकमध्ये जे काही सध्याचे व्हॅल्युएशन्स आहेत ते आपण गुंतवणूक केली पाहिजे का, आणि हे जे काही रिटर्न्स वगैरे आपल्याला मिळणार आहेत ते पुढे सुद्धा असेच मिळत राहतील का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. आणि ह्याचा जो डिव्हिडंट आहे त्याची रेकॉर्ड डेट काय असेल ह्याविषयी सुद्धा आपण चर्चा करूया. आणि अर्थातच तुम्हाला चांगली माहिती दिली पाहिजे, योग्य माहिती दिली पाहिजे, अन्यथा तुम्ही माझ्या नावाने खडे फोडाल आणि ते मला बिलकुल नको आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नसल्या कारणाने जी काही इन्फॉर्मेशन देतोय, ठीक आहे, त्याची अश्युरिटी मी ह्या ठिकाणी घेऊ शकत नाही, कारण ही जी काही इन्फॉर्मेशन आहे ती मला इंटरनेट किंवा इतर गोष्टींच्या माध्यमातूनच मिळते, ती फक्त तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं ह्या ठिकाणी कार्य करतो. सो चला, जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. पण पुढे जाण्याच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्ही येता व्हिडिओ पाहता चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सो असं कसं चालेल? चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी कम्युनिटी जी काही ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. सो आता मित्रांनो बघू शकता, शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये 603 रुपये 55 पैशांवरती क्लोजिंग आणि एकाच दिवसामध्ये जर तुम्ही पाहिलं त्या ठिकाणी तर तब्बल 4.10% तेजी आपल्याला पाहायला मिळाली. आता कंपनीनं काय केलेलं आहे बघा, एक MOU sign केलेला आहे. आता तुम्हाला कळालं नसेल MOU म्हणजे काय, तर जास्त लोड घेऊ नका, भाऊ आलाय समजून जाणार. सो MOUचा अर्थ असतो मित्रांनो, हे एक प्रकारचं कॉन्ट्रॅक्टच असतं. ओके, म्हणजे मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग असं याला म्हटलं जातं. म्हणजे एक प्रकारचं एक कॉन्ट्रॅक्ट ज्यावेळी त्यांना मिळतं किंवा एक प्रकारचं ज्यावेळी करार कंपनी करते दुसऱ्या कंपनीसोबत, सो त्याला MOU असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि कंपनीनं काय केलेलं आहे, पटेल इंजिनिअरिंग नावाची कंपनी आहे त्यांच्यासोबत एक कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. आणि या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत कंपनी काय करेल, जे काय हायड्रो प्रोजेक्ट्स असतील, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स असतील, ते ह्या ठिकाणी काय करणार आहे, मार्गी लावणार आहे आणि देश विदेशामध्ये सुद्धा हे प्रोजेक्ट्स हे कंपनी करणार आहे. त्याच्या कारणाने काय झालेलं आहे, कंपनीमध्ये एक आपल्याला शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अर्थातच मित्रांनो स्टॉकचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते अर्थातच आता थोडंसं महाग आहे. RVNLचं जर आपण व्हॅल्युएशन बघितलं, सो एक PSU stocks असून सुद्धा ह्या ठिकाणी खूप जास्त महाग व्हॅल्युएशन आहे, 94चं ह्या ठिकाणी व्हॅल्युएशन आहे. अर्थातच कंपनी एक लार्ज कॅप कंपनी बनलेली आहे, पण व्हॅल्युएशन जरा जास्त ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, महाग झालेलं आहे. पण तरीसुद्धा लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून एक चांगला स्टॉक ह्या ठिकाणी आहे. आता मित्रांनो जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर RVNLचा चार्ट, तर चांगला एक डीप दिला आहे 517 रुपयेपर्यंत आणि त्यानंतर पुन्हा एकदा चांगला बाउन्स बॅक ह्या स्टॉकनं आपल्याला दिलेला आहे. आता जे काही मित्रांनो ह्याचे लाईफ टाईम हायचे लेवल्स आहेत 647 रुपये, ते तोडल्यानंतर स्टॉक काय करू शकतो, डायरेक्टली ह्या ठिकाणी जे काही नेक्स्ट टार्गेट देईल ते नेक्स्ट टार्गेट्स काय असतील, 700 रुपयांपेक्षा जास्त असू शकतात असं मला या ठिकाणी वाटतं. आता ह्या ठिकाणी बघू शकता 727 रुपयांचं पहिलं टार्गेट आणि सेकंड टार्गेट ह्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे मित्रांनो डायरेक्ट 857 रुपयांपर्यंत.
हे जे काही टेक्निकल इंडिकेटर्स मी वापरतोय त्याच्या दृष्टिकोनातून मी सांगतोय, हे आपल्याला टार्गेट्स या ठिकाणी भविष्यामध्ये मिळू शकतात. सो आता मित्रांनो बघितलं तर जो काही डिव्हिडंड कंपनीने अनाऊन्स केलेला आहे, अर्थातच एक चांगली गोष्ट आणखीन घडलेली आहे की ह्याने आता काय केलेलं आहे, डिव्हिडंडसुद्धा अनाऊन्स केलेला आहे 2 रुपये 11 पैसे प्रति शेअर. ओके, म्हणजे जर तुमच्याकडे एक शेअर असेल तर तुम्हाला इतका डिव्हिडंड ह्या ठिकाणी फायनल डिव्हिडंड ही कंपनी देणार आहे. आणि डिव्हिडंड कधी मिळणार आहे मित्रांनो, जी काय रेकॉर्डेड असणार आहे ती असणार आहे 23 सप्टेंबरची. म्हणजे 23 सप्टेंबरच्या आधी जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये स्टॉक असेल तर डेफिनेटली तुम्हाला ह्या ठिकाणी हा जो डिव्हिडंड आहे तो ह्या ठिकाणी मिळणार आहे. अर्थातच मित्रांनो ज्यांनी छोट्या व्हॅल्युएशनवर ह्या ठिकाणी खरेदी केलेलं आहे अर्थातच त्यांना खूप जास्त फायदा होणार. म्हणजे ज्यांनी हे स्टॉक 17 रुपये 30 रुपये ह्या रेंजमध्ये खरेदी केले असतील त्यांना डेफिनेटली खूप चांगला फायदा होणार आहे. अर्थातच त्यातला मी सुद्धा एक आहे ज्यांनी 35 रुपयांच्या रेंजवरती हा स्टॉक बाय केला होता आणि तुम्हाला सुद्धा सजेस्ट केलं होतं. I hope की तुम्ही तो स्टॉक खरेदी केला असेल, खरेदी केला नसेल तरी हरकत नाही. जर काय असे नवीन स्टॉक्स असतील तर मी डेफिनेटली तुम्हाला सजेस्ट करत जाईन. सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत द्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.